मित्रांनो, प्रेक्षणीय बिनजोड जमलेले आहे. आपला भुंगाडॉन आणि सोबतच पळणार आहे आपला अ, घेसरगावचा अ, सैराट पळणार आहे. अ, अ, नक्कीच आज बघतो आपल्या ओव्हरटेकचा बादशाह म्हणून ज्याला ओळखलं जातं तसं सैराट आहे आणि भुंगा आणि विरुद्ध गाडी असणार आहे अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटना अध्यक्ष संदीपभाई माली यांचा अर्जुन आणि तसेच गोडगावचा छोटा सर्जा. एक प्रेक्षणीय बिनजोड जमलेली आहे आणि नक्कीच एक मैत्रीपूर्ण लढत असणार आहे. अ, एक अ, दोन्ही नंद- चारही नंदी आपलेच आहेत आणि सर्व टॉपचे आहेत, चांगले पळणारे आहेत. अ, ही गाडी तर आपण बघतोय गोटचा गोटचा सर्जा एकदम टॉपला पळतो आणि तसंच आपल्याला भुंगा पण आता बघतोय, भुंगा आणि सैराट एक अ, अ, चांगली गाडी म्हणजे अपराजित गाडी आहे सध्या तरी मुंबईमध्ये. अशी आपल्याला भुंगा आणि सैराटची गाडी बघायला भेटतं. ओव्हरटेकचा बादशाह म्हणून ओळखला जाणार आपला घेसरगावचा सैराट देखील मैदानामध्ये आले आणि एक प्रेक्षणीय बिनजोड जमलेली आहे. एक मैत्रीपूर्ण लढत असणार आहे. दादांशी तर आपण नेहमी बोलत असतो, थोड्या वेळानंतर बोलू. एक चांगली लढत आपल्याला आज बघायला भेटणार आहे. विपक्ष असणार आहे गोडचा सर्जा आणि अ, संदीपभाई माली यांचा अर्जुन. एक चांगली लढत बघायला भेटणार आहे, मैत्रीपूर्ण लढत असणार आहे. घेसरगावची सगळी अ, सहकारी तसेच आपले जित जितू शेठ कालन यांच्या सहकारी देखील आले आहेत. अड्डा पण एकदम खचाखच भरलेला आहे. इकडं आपला भुंगा आहे आणि आता गोट सर्जा आणि अर्जुन थोड्याच वेळानंतर येत आहेत. एक चांगली मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, समोर बघता अर्जुन देखील आलेला आहे आणि सज्ज आहे. अं, दोन्ही आतली बैल आहेत. एक नवीन काहीतरी आपल्याला बघायला भेटेल. पळाली तर चांगली गाडी पळताना बघायला भेटेल. बरंच ना.